मंडळी, आज आपण करणार आहोत मोमोज. मुलांच्या आवडीचे मोमोज, लहानपासून मोठ्यांच्या आवडीचे मोमोज. चला तर मग आपण मोमोज करूया. मी दोन वाटी maida घेतला आहे, त्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकलं, एक चमचा तेल टाकून हे पीठ छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलक्या गरम पाणी घेऊन त्याचा डो तयार करायचा आहे. हा डो जास्त सक्त देखील नको आणि सक-, जास्त नरम देखील नको, मीडियम हवा आहे. चपातीच्या पिठाप्रमाणे थोडा पाहिजे, लुसलुशीत पाहिजे आहे डो. छान मळून झाल्यानंतर आपण हा रेस्ट करण्यासाठी आपण तीस मिनिटे डो बाजूला ठेवूया. चला तर आपण सारण करूया मोमोजचं. मी एक चमचा तेल घेतलं आहे कढईमध्ये, गॅस कमीच आहे माझा. त्यामध्ये बारीक केलेला लसूण टाकायचा आहे आपल्याला. लसूण थोडंसं तडतडला की आपण त्यामध्ये बारीक केलेला अद्रक टाकणार आहोत. हे दोन्ही छान मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. गॅसची फ्लेम मीडियमच असायला हवी. नंतर मी त्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक करून टाकणार आहे. मिरच्या तडतडल्या की मी त्यामध्ये दोन बारीक केलेले चॉप केलेले कांदे टाकणार आहे. मी चॉपिंग मशीनमध्ये कांदा बारीक केलेला आहे. मोमोजचं सगळं साहित्य आपण चॉपिंग मशीनमध्येच करावं, त्याने मोमोजची फिलिंग छान होते. मोमोज छान आकारात करता येतात, हाताने इतकं बारीक होत नाही. मी दोन गाजर घेतलेले आहे बारीक केलेले, त्यामध्ये एक शिमला मिरची टाकणार आहे मी बारीक केलेली. या फिलिंगमध्ये आपण आपल्या आवडीनुसार फिलिंग करावं. हे बेसिक मोमोजचं फिलिंग आहे. या प्रकारे आपण पनीरचं, चिकनचं देखील करू शकतोच. थोडा बारीक केलेला कोबी घेतला आहे एक वाटी मी. कोबी देखील मी चॉपरमध्ये बारीक केलेला आहे. हे सगळं एकत्र आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे आपल्याला हाय करायची आहे, कारण की हे फिलिंग आपल्याला मऊ पडू द्यायचं नाही आहे. त्यामध्ये मी स्वादानुसार मीठ टाकणार आहे. मीठ बेताचं टाकावं. एक चमचा काळी मिरी पावडर छोटी आणि एक चमचा मी सब्जी मसाला टाकणार आहे. तसं तर मोमोजमध्ये सब्जी मसाला जात नाही, पण आपला इंडियन टच देण्यासाठी मी सब्जी मसाला टाकत आहे, छान टेस्ट लागते. एक चमचा सोया सॉस टाकणार आहे. त्यानंतर मी हाफ चमचा विनेगर टाकणार आहे. विनेगर देखील टँगी टेस्ट लागते. मीठ थोडं बेताचं घालावं, कारण की आपण मैद्यामध्ये देखील मीठ घातलेलं आहे. तीस मिनिटे झाले आहेत. आपण आता आपला डो काढून छान हाताने रगडून घेऊ, स्मॅश करून घेऊ. अगदी पुरणपोळीचं पीठ करतो त्याप्रमाणे त्याला लचीलं बनवायचं आहे. त्या पिठाला छान मळून घ्यायचं आहे. जितकं जास्त मळा पीठ तितकं ते लचीलं होईल आणि मोमोज छान होतील. आता याचे बारीक बारीक पुऱ्यांसारखे तुकडे करून घेऊ, आपण पुऱ्यांना करतो त्याप्रमाणे.
श्री स्वामी समर्थ.
सगळे झाले आहेत आपले. आता आपण त्याचे बारीक पेढे घेऊन छान लाटून घेऊया. पुरीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ देखील नको, जास्त जाड देखील नको, कारण की हे मोमोज आपल्याला वाफवायचे आहेत. खरं तर मोमोज फ्राईड पण केले जातात. मी आज वाफेवरचे दाखवणार आहे. पुन्हा कधीतरी मी फ्राईड मोमोजची रेसिपी शेअर करेल. तुम्ही नक्की ट्राय करा. सगळ्यांच्या आवडीचे असतात. बाहेरचे मोमोज आपण खातो पण आपलं मन नाही भरत. घरी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अगदी बाहेरसारखी टेस्ट होते. माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी नवीन असलेले मला तुमच्या सपोर्टची अत्यंत गरज आहे माझं चॅनल ग्रो होण्यासाठी. आता मी याप्रमाणे पुरी करून घेतली आहे. त्यामध्ये आपण आता फिलिंग भरूया मोमोजचं. फिलिंग जास्त भरायचं आहे, त्याच्याने टेस्ट छान लागते मोमोजची. या फिलिंगमध्ये आपल्याप्रमाणे आपण व्हेरिएशन करू शकतो. हे अगदी बेसिक आहेत, खूप छान लागतात टेस्टला, नक्की ट्राय करा. आता हे आपण फिलिंग भरल्यानंतर या पद्धतीने दुमडून घेणार आहात. अगदी मोदक दुमडतो त्या पद्धतीने, थोडासा वेगळा प्रकार आहे. बघा तुम्ही, प्लेट्स प्लेट्स टाकायचे आहेत एका बाजूने आपल्याला. मैदा असल्यामुळे मैद्याला वाक छान असतो, त्यामुळे फिलिंग भरायला काही प्रॉब्लेम होत नाही, फुटत देखील नाही मोमोज. या प्लेट्स एकमेकांवर दाबून दाबून घ्यायचे आहेत याप्रमाणे. मोमोज खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवले जातात, वेगळ्या शेपमध्ये, वेगळ्या डिझाईनमध्ये बनवले जातात. मी तुम्हाला बेसिक डिझाईन दाखवते आहे मोमोजची. याप्रमाणे दुमडून घ्यायचं आहे आपल्याला मैद्याचं सारण. या प्रकारे मी सगळे मोद मोदकाप्रमाणे मोमोज तयार करून घेतले आहे. ते ओल्या कापडाने झाकून घ्यायचे, कारण की ते कडक होणार नाही हवेने. आता एकच स्टीमर घेऊन, आपल्याकडे स्टीमर नसेल आपण कढईवर गाळणी देखील ठेवू शकतो. त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावर सगळे मोमोज वाफवून घेऊया आपण. अगदी दहा ते बारा मिनिटात छान मोमोज वाफ वाफवले जातात. वरून झाकून ठेवून द्यायचं. मी बारा मिनिटांनी झाकण खोलते आहे. बघा किती कलर चेंज झाला आहे, ट्रान्सपरंट झाले आहेत आपले मोमोज. जेव्हा केले तेव्हा पांढरे शुभ्र होते. आता त्यांची साईज देखील थोडी चेंज झाली आहे, मोठे झाले आहेत. आता हे काढून घेऊया आपण एका डिशमध्ये. मी मोमोजची चटणीची रेसिपी दुसऱ्या व्लॉगमध्ये शेअर करेल.
चला सर्व करून घेऊया आपण मोमोज गरम गरम. Thanks for watching.